आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
सकल मातंग समाज शिष्टमंडळाच्या वतीने डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांचा सत्कार करण्यात आला. परभणी शहरातील बसस्टँड रोड परिसरात असणाऱ्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळा उभारण्यामध्ये मोलाचे योगदान देणारे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांचा शहरातील सकल मातंग समाज शिष्टमंडळाच्या वतीने 13 जानेवारी रोजी सत्कार करण्यात आला. 14 जानेवारी रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा परिसरात कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. त्या संदर्भात देखील त्यांना या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून निमंत्रण देण्यात आले. यावेळी हत्तीअंबिरे यांच्या संपर्क कार्यालयात या संदर्भात बैठकही संपन्न झाली. पुतळ्याच्या सुशोभीकरणाच्या संदर्भात देखील महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. यावेळी बोलताना हत्तीअंबिरे म्हणाले की, माझ्या वतीने जेही सहकार्य करता येईल ते मी संपूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. अनेक वर्षापासून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यात यावा या मागणीसाठी मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात आली. मागील वर्षी बसस्टँड परिसरामध्ये 15 फूट उंच अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यात आला. हा पूर्णाकृती पुतळा उभारण्यामध्ये महत्त्वाचे व मोलाचे योगदान डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांचे राहिले आहे. त्याबद्दल शिष्टमंडळाच्या वतीने त्यांचे आभारही व्यक्त करण्यात आले. याप्रसंगी ज्येष्ठ नेते प्रल्हाद अवचार, कॉम्रेड गणपत भिसे, ज्येष्ठ नेते विश्वनाथ अण्णा गवारे, माजी नगरसेवक माऊली साळवे, माजी नगरसेवक संदीप हिवाळे, चांदूराम बोराडे, अशोकराव शिंदे, प्रदीप वाघमारे, नागेश कंदारे, संजय शिंदे, संजय लोखंडे यांच्यासह इतरही समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आणि परभणी शहरातले सर्व मातंग समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी मातंग समाजाचे नेते आदरणीय गणपत भिसे, मातंग समाजाचे नेते माऊली साळवे, मातंग समाजाचे नेते पप्पू वाघमारे, चांदुराम बोराडे नगरसेवक, सेवा हिवाळे साहेब नगरसेवक, समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय या ठिकाणी गवारे साहेब, आमच्या सर्व समाजाचे मार्गदर्शक आदरणीय शिंदे साहेब या ठिकाणी प्रमुख उपस्थित आलेले आहेत. आणि मूर्तिकार संजय शिंदे, संजय लोखंडे. या ठिकाणी बाबा अण्णाभाऊ साठेंचा पुतळा परभणी शहरामध्ये मोठा बसवण्याचं शिल्पाचं काम जे आमच्या हाताने कधीच न होणार, ते आदरणीय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांच्या नेतृत्वाखाली त्यांना आम्ही विनंती केल्यात की लगेच त्यांनी 10 लक्ष रुपये काढून ते पुतळा दिला. मातंग समाज पूर्ण महाराष्ट्रातला त्यांच्या बाजूने खुशी आहे आणि एवढं दानशूर मोठा भाऊ म्हणून छोट्या भावाला एकदम तन मन धनाने मदत केली. आम्हाला कुणीच पुतळा देत नव्हतं, आम्हाला कुणीच पैसा देत नव्हतं, पण सिद्धार्थ भावाने आम्हाला दिलं आणि परभणीत पुतळा आहे आणि नामविस्तार सोहळा उद्या आहे. त्याआधीच आम्ही परभणीमध्ये सिद्धार्थ भाऊचा गुच्छ देऊन स्वागत करून उद्याच्याला मकर संक्रांतीच्या निमित्तानं आमदार राहुल पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आणि आदरणीय सिद्धार्थ भाऊच्या उपस्थितीत, उद्याच्याला आदरणीय सुरेशराव वरपुडकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये आम्ही 11 वाजता अण्णाभाऊच्या प्रतिमेसमोर एक हापसा घेणार आहेत, त्याच्यावर मोटर बसवणार आहेत. त्या ठिकाणी सोनेरी कलर अण्णाभाऊच्या प्रतिमेला देणार आहेत. उद्या शोभीकरण तिथं करणार आहेत. तिथं लागणार आहे 3 लक्ष रुपये आहे. उद्याच्याला आम्ही सिद्धार्थ भाऊच्या उपस्थितीत त्या ठिकाणी जे कमिटीच्या वतीनं करणार आहेत. म्हणून सिद्धार्थ भाऊला या ठिकाणी नाव विस्तार सोहळ्यानिमित्त गोडगोड घ्या मातंग समाज, गोडगोड घ्या, गोडगोड बोला यासाठी मोठ्या भावाचं स्वागत करण्यासाठी त्यांच्या कार्यावर आलं. उद्याच्याला 11 वाजता सगळ्या समाजाने एकत्र येऊन सिद्धार्थ भाऊ, लोकप्रिय आमदार राहुल पाटील साहेब आणि लोकप्रिय आमदार सुरेशराव वरपुडकर यांच्या उपस्थितीत उद्या कार्यक्रम होणार आहे. सर्वांनी यावं. जय भीम, धन्यवाद. आणि जे आता आमच्या या ठिकाणी दलित नेते आदरणीय विजय वाकोडे साहेबांचा एक आंदोलनमध्ये जे शहीद झालेत, त्यांचा उद्या आम्ही सन्मान का त्यांचा अमराच्या घोषणा देणार आहेत. या ठिकाणी आंबेडकर चळवळीमध्ये नवनाथ सूर्यवंशी वारलेले आहेत, त्यांच्याही आम्ही घोषणा देणार आहेत. आणि बीडमध्ये आमचे देशमुख साहेब वारले, त्यांच्या आम्ही अमराच्या घोषणा देणार आहेत. आणि मातंग